शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची गुंडगिरी संपूर्ण राज्यानं पाहिली. canteen मधील मारहाणीला आता तेहतीस तास उलटूनही अजूनही संजय गायकवाड यांच्यावर मात्र गुन्हा दाखल झालेला नाहीये. गायकवाड यांच्यावर गुन्हा कधी दाखल होणार असा सवाल संपूर्ण राज्यातून विचारला जातोय. गायकवाडांवर गुन्हा दाखल करण्यासाठी सरकारला नेमका कोणता पुरावा हवाय? कर्मचाऱ्याला केलेली मारहाण संपूर्ण राज्यानं पाहिली आहे, त्याचा video आहे. गायकवाड स्वतः कबुलीही देत आहेत, मग अजूनही गुन्हा का दाखल होत नाही असा सवाल केला जातोय. आकाशवाणी आमदार निवासातल्या canteen मध्ये गायकवाडांना निकृष्ट जेवण मिळालं, त्यामुळे संतापलेल्या गायकवाडांनी थेट canteen कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. त्यांच्या राड्याचा video समोर आल्यानंतर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. यावेळी ते चक्क बनियानवर होते, यावरही विरोधकांनी आक्षेप घेतला. हा सत्तेचा माज असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. खासदार supriya sule यांनी पुण्यातील स्वारगेट police स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केली. मात्र अद्याप गायकवाडांवर गुन्हा का दाखल झाला नाही असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान ॲडव्होकेट pradeep ghurat यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
कायद्याला कार्यान्वित कोणतीही व्यक्ती करू शकते. कोणत्या परिस्थितीत? तर जर एखादा दखलपात्र गुन्हा झाला असेल त्या गुन्ह्याची तक्रार कोणीही करू शकतं आणि police त्याच्यावर स्वतःहून देखील कारवाई करू शकतात. ज्यांच्या हद्दीमध्ये हा गुन्हा झालेला नाही त्यांच्याकडे जरी दिली तरी त्यांना सुद्धा ती तक्रार नोंद करून घ्यावी लागते आणि दखलपात्र गुन्ह्यात पुढे मग police आपला तपास जर त्यांना इच्छा असेल तर सुरू करतात आणि कायदेशीर कारवाईची सुरुवात करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे.
दरम्यान आकाशवाणी आमदार निवासातल्या canteen मध्ये निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी ajanta caterers चा परवाना रद्द करण्यात आलाय. अन्न आणि औषध प्रशासनानं ही कारवाई केली आहे. काल अन्न आणि औषध प्रशासन मंडळाकडून पाहणी करण्यात आली आणि त्यानंतर आता हा परवाना रद्द करण्यात आलाय.